नमस्कार, मी पल्लवी अजिंक्य भारत न्यूजच्या या विशेष कार्यक्रमात हार्दिक स्वागत करते. आज एक खास मुलाखत आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. खरं तर लेखन, भाषण, वक्तृत्व ह्या सगळ्याच कला ज्या आहेत त्या फार युनिक आहे आणि सध्या काळाची गरज सुद्धा आहे. तुमचं उत्तम संवाद असणं किंवा तुमचं संभाषण असणं हे एक स्किल मानलं जातं. परंतु याच क्षेत्रामध्ये आपल्या अकोल्याशी नाळ जोडलेल्या मनीषाजी कोरडे आज आपल्या कार्यक्रमात असणार आहे. डिरेक्टर आहे, स्क्रीन रायटर आहेत आणि स्क्रीन रायटर असोसिएशन ऑफ इंडियाच्या त्या व्हाईस प्रेसिडेंट आहे. सोबतच भूलभुलैया असेल, मालामाल विकली असेल, अनेक संवादातून तुम्हाला हसवलं आहे, काही भावनिक संवाद सुद्धा होते आणि त्या आज आपल्या सोबत आहे. एक खास मुलाखत आपण त्यांची घेणार आहोत. तर हार्दिक स्वागत आहे मनीषाजी.
धन्यवाद, धन्यवाद पल्लवी. नमस्कार प्रेक्षक हो.
कशा आहात?
मी मस्त आहे. अकोल्यामध्ये मी मजेतच असते, त्यामुळे आजोळ आहे माझं, त्यामुळे मी छान सुखात आहे.
<laughs> सुखात आहेत. आणि आजोळ म्हटल्यानंतर नाळ जोडलेली आहे विदर्भाशी.
अगदी.
आणि नक्कीच आपल्या सगळ्याच अकोलावासियांना प्राऊड फील असेल की एक विदर्भ कन्या म्हणायला हरकत नाही, ती आज एवढं अधिराज्य गाजवत आहे मीडिया इंडस्ट्रीजमध्ये.
होय. होय, होय.
तर सगळ्यात आधी कसा हा प्रवास सुरू झाला? का संवाद लेखनाकडे किंवा लिखाणाकडे डिरेक्टर म्हणून वळलात आपण?
ॲक्च्युली मी जेव्हा नागपूरला होते तेव्हा नागपूरला मी शाळेमध्ये शिक्षण घेत असतानाच माझे थिएटरच्या ॲक्टिव्हिटीज पण खूप सुरू असायच्या. म्हणजे आमची शाळा यामध्ये फार प्रोॲक्टिव्ह होती. म्हणजे आम्हाला त्यांनी वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घ्यायला खूप नेहमी प्रोत्साहन दिलं. वेगवेगळ्या निबंध स्पर्धा असायच्या, त्याच्यामध्ये आम्ही भाग घेतलेला आहे. आमचे हिंदीचे सर होते मुळे सर, त्यांनी आम्हाला मारून मारून दरवर्षी ज्या राष्ट्रीय भाषेच्या परीक्षा असायच्या हिंदीच्या, त्यांना त्यांनी अभ्यास करून बसवलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की कुठेतरी लिखाणाची तयारी ही झाली होती. आणि माझ्या घराण्यामध्ये लिखाण आहे, म्हणजे माझे इथे अकोला इथे राहणारे जे आजोबा होते, श्री यशवंतराव इंगोले, ते लेखक होते आणि त्यांची मुलं सगळीच लिहितात. माझी आई लिहिते, पण माझा एक मामा प्रोफेसर दिलीप इंगोले, तो इथे मराठीचा प्राध्यापक होता, त्यांनी PhD केलेली आहे. आणि इथलं जे सांस्कृतिक वातावरण आणि माणसं आहेत इथली, जसं दौत लेखणी लिहिणारे जे आपले विजय देशमुख आहेत किंवा इथले तुमचे नाटककार दिग्दर्शक उखळकर फॅमिली आहे, किंवा प्रफुल्ल शिलेदार झाले, हेमंत मानमोडे, अनेक अनेक लोक अकोल्याची जी आहेत त्यांनी ॲक्च्युली माझ्या मामांचे ते मित्र असल्यामुळे त्यांनी माझं संवर्धन केलं सांस्कृतिक असं म्हणता येईल.
उखळकर फॅमिली.
त्यामुळे ती मास्टर्स केलं मी, क्लिनिकल सायकोलॉजीमध्ये मास्टर्स केलं, म्हणजे पुणे युनिव्हर्सिटीमधनं मी पास आउट आहे आणि मी ट्रेंड काउन्सिलर आहे, मानसोपचार तज्ज्ञ ज्याला म्हणता येईल अशी मी आहे. पण मग नंतर समहाऊ ओढा लिखाणाकडे अधिक असल्यामुळे माझी गाडी तिकडे वळली असं म्हणता येईल. मुद्दा असा आहे की नागपूरमध्ये आणि अकोल्यामध्ये राहणारी जी लोक आहेत ना, ती थोडी मला वाटतं जास्त कॉस्मॉपॉलिटन असतात. कारण आपल्याला मराठी भाषेविषयी जितकं प्रेम आहे, मराठी भाषेविषयी जितकं प्रेम आहे, तितकंच हिंदी भाषेविषयी सुद्धा आहे.
<laughs> आहे, बरोबर.
कारण 1960 मध्ये जेव्हा आपल्या भारताची भाषेनुसार विभागणी झाली, तेव्हा आधी आपण CPA and बेरारमध्ये होतो नागपूर, आणि पण नागपूर मग नंतर महाराष्ट्रामध्ये आलं. त्यामुळे अजूनही आपली नाळ हिंदीशी जोडल्या गेलेली आहे. त्यामुळे मी जेव्हा असिस्टंट डिरेक्टर म्हणून काम करायला लागले तेव्हा माझं हिंदी बाकी पुण्या मुंबईच्या हिंदी बोलणाऱ्या लोकांपेक्षा बरं होतं आणि लेखन होतंच, तर ते लोकांनी हेरले माझे गुण माझ्या बॉसेसनी आणि ते म्हणाले की नाही नाही, तू हे करू शकते, तू हे लिही, तू ते लिही. तर अशा प्रोत्साहनाने मग मी लेखनाकडे वळले.
प्रोत्साहन जे होतं ते आपल्या आयुष्यामध्ये.
हा, तो हा.
ओके, तुमचा फोन जवळ आहे का?
नाही, माझा नाही, तुझा.
लेखनाकडे वळण्याचा जो प्रवास आहे तो नुकताच मनीषाजी यांनी सांगितला आहे आणि मला असं वाटतं की हा प्रवास ऐकत असताना प्रत्येकाला सुद्धा ते एक कनेक्टिव्हिटी असेल, जसं तुम्ही हिंदी भाषेचा उल्लेख केलाय की नागपूर आणि अकोला म्हटल्यानंतर मराठी व्यतिरिक्त हिंदी भाषेची एक कनेक्टिव्हिटी आहे आणि तो एक जॉनर वेगळा आहे.
होय. होय.
आता पुढचा प्रश्न याला जोडून मला असा विचारावासा वाटेल की प्रवास तर सुरू झाला आहे, अनेक नवीन नवीन जसं तुम्हाला चित्रपटांचे आव्हान आले असतील, ते स्वीकारत असताना एकीकडे आनंद होता आणि एकीकडे आव्हान सुद्धा होतं स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याकरिता, त्याची सांगड कशी घातली?
मला नेहमी असं वाटतं की आपण जेव्हा, म्हणजे माझं असं आहे की मी जेव्हा काम करते तेव्हा मी इतका विचार करत नाही की याची आपण सांगड कशी घालायची आहे, आपल्याकडे काय आहे. आणि तो आनंद तर मला काम करताना कधीच नसतो. म्हणजे मला असं वाटतं माझ्या बाबतीमध्ये ही एक मिथ आहे. मिथ म्हणजे ही चुकीची संकल्पना, भावना असं की मला हे काम करताना आनंद होतो.
भावना म्हणू शकतो, संकल्पना.
कारण काम करताना मला नेहमी कामाची झिंग असते आणि त्या झिंगमध्ये ते सगळं ना मिश्रण असतं, म्हणजे ती भेळ असते.
<laughs>
त्याच्यामध्ये नुसता आनंद आनंद तर फारच कमी असतो, कारण ताण जास्त असतो. तुमच्या हातामध्ये जे काम आहे ते बरोबर होईल की नाही असं असतं. बरं, मी जेव्हा लिहित होते भुलभुलैया, मी जेव्हा लिहिलं तेव्हा अक्षय कुमार सारखा सुपरस्टार त्यामध्ये होता, विद्या बालन होती. किंवा मी जेव्हा मेरे बाप पहले आप लिहिलं तेव्हा अक्षय खन्ना सारखा सुपरस्टार तिथे होता, परेश रावल होते, ओमजी होते. आणि जेव्हा एकाच चित्रपटावर तुमच्यावर करोडो रुपये लागतात, ते करोडो रुपये लागले असताना एक मुलगी म्हणून सगळेजण तुमच्याकडे संशयाने बघतच असतात पल्लवी, की ही डिलिव्हर करेल का, हिला काम तर दिलेलं आहे पण हिच्याकडनं ते होईल का. आणि विनोद आणि बायका यांचं काही गणित व्यवस्थित जुळत नाही. म्हणजे आपण खूप कमी स्टँडअप कॉमेडियन, आजही कमी बायका आहेत.
आजही बायका आहेत, बरोबर.
आणि सई परांजपे सारखं एक अत्यंत मोठं नाव आहे आपल्या महाराष्ट्राचं, ज्यांनी हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये कॉमेडी सिनेमे निर्माण केले आणि ते अजून देखील म्हणजे त्यांच्यासारखे सिनेमे कथा अजून बनला नाही परत.
कॉमेडी सिनेमेच.
पण असं असताना तो एक नेहमी ताण असतो की डिलिव्हरी ते आपल्याकडनं व्यवस्थित होईल का, लिखाण होईल का, आणि डिरेक्टर्स झाले, प्रोड्युसर्स झाले, कॅमेरामॅन झाले, तुमचे सहकलाकार झाले, या सगळ्यांना आपण लिहिलेलं पसंत पडेल का. त्यामुळे माझ्या मनात खरंच दुसरी काही भावना नसते आणि काहीतरी आपल्याला खूप जाज्वल्य करायचंय आणि काही खूप हे करायचंय असं सुद्धा मला कधीच वाटत नाही. कारण जे दिलंय ते अत्यंत मन लावून आणि समर्पक दृष्टीने करणं हा माझ्यासाठी एक महत्वाचा भाग होऊन जातो. जेव्हा तुमच्यासारखे लोक भेटतात <laughs> अनेक वर्षांनी, काल आपल्या डॅडी देशमुख शॉर्ट फिल्म फेस्टिवलमध्ये इतके लोक मला भेटले आणि इतक्यांनी माझं भरभरून कौतुक केलं आणि मी जे लिहिले होते सिनेमे त्यांची आठवण करून करून लोक सांगत होते.
येस.
म्हणजे अक्षरशः ढोल चित्रपट बघून ज्या तरुण मुलांना खूप आनंद झाला ते म्हणाले, अरे ढोल आम्ही इतक्यांदा बघितलेला आहे आणि आमची जी तरुणाई होती, आमचे कॉलेजचे जे डेज होते ते तुमच्या ढोल चित्रपटांनी खूप मजा आणलेली आहे.
बरोबर. दोन. <chuckles>
तेव्हा मग मला मजा येते. सो हा जो आनंद आहे हा मला अनेक वर्षांनंतर <laughs> मिळतो. तोपर्यंत तर झिंग आणि ताण याचं काहीतरी कॉम्बिनेशन असतं पल्लवी.
आणि मला असं वाटतं ते प्रत्येकाच्या आयुष्यात असावं. झिंग आणि ताण जो एक महत्वाचं म्हटलंय त्यांनी, की जेव्हा आपल्याला काहीतरी खूप उत्कृष्ट द्यायचं असते तेव्हा ते उत्कृष्ट जाईल याची जबाबदारी आपल्यावर असते आणि त्या ताणामध्ये जी झिंग चढलेली असते ती तशीच चढत राहिली पाहिजे.
हो. <laughs>
त्याच्यामुळे ते काम तितकं छान प्रकर्षाने आणि समर्पकरित्या आणि उत्तमरित्या लोकांपर्यंत पोहोचतं आणि ते तुमचं पोहोचलंय. एखादा संवाद जो तुमच्या जवळचा आहे, तुम्ही लिहिलेला या सगळ्या चित्रपटांपैकी.
असे तर अनेक संवाद आहेत, पण मी असा संवाद तुला सांगते की काल 2-3 जणांनी त्या संवादाची मला पुनरावृत्ती केली आणि खूप सिनियर लोकांनी केली इथे काम करणाऱ्या.
<chuckles>
त्याच्यामधला एक होता मालामाल विकली हा माझा सिनेमा होता. तुम्हाला आठवत असेल की एका गावाला एका लॉटरीचं तिकीट एका माणसाला लागतं आणि ज्याला त्या तिकीट लागतं तो आनंदाने हर्षवायू होऊन मरण पावतो आणि हर्षवायू होऊन मरण पावल्यानंतर ते तिकीट अख्खं त्या गावाच्या हातात येतं आणि मग त्यातली ती पैशांची विभागणी सुरू होते.
तिकीट लागतं. येस. झिंगड दाखवलेली आहे.
तर त्यामध्ये एक संवाद आहे ज्यामध्ये म्हणतात की मुंह में तंबाखू की गोली इतना छोटा गांव है हमारा, मुंह में तंबाखू की गोली इतना छोटा गांव है हमारा, काले पीले टूटे फूटे सब दांत एक दूसरे को जानते हैं.
अरे वा.
तर काल मला दोघा तिघांनी आणि सिनियर होते ते लोक, त्यांनी मला सांगितलं की हे याचं आम्हाला कौतुक वाटतं की तू तंबाखू खात नाही, हे अगदी सर्वश्रुत आहे आणि एक मुलगी असा खरंच विचार करून म्हणजे ते कॅरेक्टर्सच्या अंगात शिरून तुम्हाला जे लिहावं लागतं ते हे आहे.
<laughs> <clears throat> ते अगदी अगदी.
किंवा दुसरं अजून ढोलचंच उदाहरण घेते, तो अत्यंत वात्रट डायलॉग आहे आणि तो देखील मी लिहिला आहे, याचं अनेकांना खरं वाटत नाही पण तो मीच लिहिलेला आहे, ज्यामध्ये मला वाटतं कुणाल खेमूच्या का तुषार कपूरच्या तोंडी हा डायलॉग आहे. तो म्हणतो एक तो जंगल में आग, ऊपर से चड्डी में नाग. <laughs> असा म्हणजे हा अश्लील नाही, पण हा त्या तरुण मुलांच्या वात्रटपणाच्या बॉर्डर लाईनवर बसणारा हा एक संवाद आहे.
<laughs> तो एक संवाद आहे.
आणि त्यातही असं म्हटलं की अरे तू कसं हे लिहिलं?
<clears throat>
म्हटलं because मी हे लिहित नाही, मी त्या पात्रांचा विचार करून त्यांच्या त्वचेमध्ये आणि मनामध्ये शिरून लिहिते, त्यामुळे मग ते असं येतं. अजून एक डायलॉग मेरे बाप पहले आप मधला आहे, ज्यामध्ये अक्षय खन्ना आपल्या वडिलांना म्हणतो की डर की भीगी बिल्ली गोद में लेके बैठे रहो तुम. आता डर की भीगी बिल्ली गोद में लेके बैठे रहो तुम, तर खरंच म्हणजे ती आपल्याकडे मांजर जेव्हा कुशीत असतं तेव्हा तुम्हाला मांडीवर बसलेलं असतं तेव्हा तुम्हाला काही करायला सुचतच नाही आणि असं वाटतं की ते इथे येऊन बसलं राहावं आणि मग कसं की जग बाकी चालत राहतं.
सुचतच नाही.
सो हा मुद्दा मी परेश रावलच्या त्या कॅरेक्टर विषयी पकडला होता.
असे सगळे मजेशीर संवाद आणि खरे तर दर्शक हो, तो संवाद लिहित असताना त्या व्यक्तीमध्ये जाणं आणि ते कॅरेक्टर आपल्याच अंगात घेणं आणि नंतर मग ते लिहिणं ही फार दुर्मिळ आणि युनिक कला आहे आणि ती कला आपल्या विदर्भ कन्येमध्ये आहे आणि ती आपलं जे नाव आहे ते मला असं वाटतं की अनेक जगातही तुमच्या अशा कॉन्फरन्स किंवा अशा होत असतील आणि ते जगभर जात आहे असं म्हणायला हरकत नाही.
घेणं. हो.
आणि संवादच जर आता सुरू झालाय तर आपण वळूया एक पुढच्या टॉपिककडे. तो असा आहे, सध्या ChatGPT आणि AIचं जग आहे आणि AIच्या वेगवान युगात तुम्हाला असं वाटतं का की माणसाची सृजनशीलता किंवा क्रिएटिव्हिटी कुठेतरी कमी होत चालली आहे?
फारच सुंदर प्रश्न विचारलास तू पल्लवी, आणि I am so glad की तू खूप टिपिकल प्रश्न विचारत नाहीयेस, तू काळाची पावलं जी आहेत पुढे त्याचा विचार करून प्रश्न विचारते आहे.
<laughs> येस.
तर थोडंसं मी आधी ब्रीफ देते की ChatGPT आणि AI learning म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, याचा ए आणि आय असं त्याला AI learning असं म्हणतात.
येस.
तर AI learning आणि ChatGPT यांनी आपलं विश्व थोडं थोडं व्यापून टाकत चाललेलं आहे आणि व्यापक देखील होत आहे. तर याचा मुद्दा असा आहे की ChatGPT ही अशी एक ॲप आहे. तुम्हाला आपल्या मोबाईलवर अनेक ॲप असतात हे आता माहिती झालेलं आहे. तुमचे पैसे देण्यासाठी तुमचे UPIचे ॲप्स असतात, तुमच्या ओला उबर गाड्या बुक करण्याचे ॲप्स असतात किंवा फेसबुक सारखे ॲप्स असतात, व्हॉट्सॲप हे देखील एक ॲपच आहे.
हो.
तर आता विचार करण्यासाठी आणि नवीन प्रश्नांना पटापट उत्तरं देण्यासाठी म्हणून एक ChatGPT नावाचे एक जे मशीन लर्निंग म्हणूया, ॲप म्हणूया, ते आलेलं आहे.
<clears throat>
आणि गुगल, जसं आपण गुगलमध्ये तो जो जी दिसतो त्या जीच्या पुढे जी रिकामी जागा असते तिथे आपण आपल्याला जी माहिती हवी असते त्याचे शब्द टाकले तर गुगल कसं पटापटा पटापटा पटा 8 पानं, 10 पानं, 15 पानं तुम्हाला अनेक पानोपान त्याची ती माहिती देत असतो.
माहिती देतो.
त्याला सर्च रिझल्ट्स म्हणतात. म्हणजे तुम्ही जे शोधता त्याचे रिझल्ट्स तुम्हाला गुगल देत असतो. आता काही लोकांना असं वाटलं की आता जग इतकं वेगवान झालेलं आहे की बाबा रे, ते जे 10च्या 10 पानं येतात, <laughs> त्याच्या लिंक्स येतात सगळ्या, ते वाचत बसून त्यातलं नेमकं आपल्याला हवं ते काय, वाईट ते काय, चांगलं ते काय, खरं ते काय, खोटं ते काय, हे आपल्याला कळणं कसं गरजेचं आहे आणि तेही चुटकीसरशी.
बरोबर.
म्हणून मग काही AIचा निर्माण झाला, काही ChatGPTचा निर्माण झाला. आणि होतं असं की आता ChatGPT असं करतं किंवा AI आणि किंवा मेटा असं करतं की जे तुमचे पानोपान येणारे रिझल्ट्स आहेत त्याची ती समरी करतं, म्हणजे सारांश करतं आणि ते तुमच्या पुढे असे म्हणजे कवड्या कवड्या फेकतो शकुनी काका मामा, तसे ते तुमच्या समोर असे रिझल्ट्सच देतात की बघा हे तुम्ही सर्च केलेलं आहे पण याचा सारांश असा आहे.
झटकन.
तुम्ही जर समजा आपण पल्लवी या नावाचा विचार केला आणि अँकर पल्लवी असं टाकलं तर ते तिथे येईल की अँकर पल्लवी, मग तुम्हाला अकोल्याविषयी माहिती हवी आहे का अँकरिंग विषयी माहिती हवी आहे, मग तिचे कौटुंबिक फोटोज हवे आहेत का तिचे फक्त न्यूज अँकर्स अजिंक्य भारतचे हवे आहेत, असे सगळे तुम्हाला छान म्हणजे पैलू मिळतात कॅटेगराईज करून तुम्हाला.
अगदी. पैलू मिळतात त्याच्यात.
तर मी ChatGPT मध्ये फक्त जर इतकं टाकलं की मला अमरावती आणि अकोला या विभागाचं नेमकं कॉन्ट्रीब्युशन स्वातंत्र्य लढ्यामध्ये जे असेल त्याविषयी सिनेमा लिहायचा तर तू मला जरा सांग बरं, मी कोणत्या कोणत्या व्यक्तिमत्वांवर काम करू शकते, कोणत्या कोणत्या घटनांवर काम करू शकते, असा फक्त प्रश्न टाकायचा अवकाश की तुम्हाला धडाधड त्याचे रिझल्ट्स येतात.
Within a second.
हे एका पद्धतीने चांगलं आहे कारण मग तुम्हाला माहिती मिळते. पण तुम्ही जेव्हा अगदी, मी एक विनोदी शब्द वापरते, <laughs> अगदी तुम्ही हागलं मुतलं जेव्हा तुम्ही त्या ChatGPT विचारता तेव्हा मग तुम्ही तुमचा मेंदू वापरणं बंद करता ना.
हां.
म्हणजे माझ्याकडे आता सहाय्यक लेखक म्हणून जे लोक येतात ना पल्लवी, ते इतकं अगदी यंग पिढी, म्हणजे ते स्वतःचा विचार न करता सतत त्या ChatGPT विचारायचं, सतत त्या AI विचारायचं, सतत मेटाला विचारायचं आणि मग नंतर ते तुमच्या पुढे त्याचे ते रिझल्ट द्यायचे.
हो, यंग पिढी.
पण याचं होतं काय, याचा सगळ्यात मोठे दोन धोके मी तुम्हाला सांगते. पहिला धोका असा की ChatGPT एका किंवा मेटा किंवा AI एका पॉइंट नंतर 5 ते 7 मिनिटानंतर ते फक्त एक शब्दांचं बुडबुडे आणि जाळं निर्माण करायला लागतं.
आणि तेच ते वारंवारता असते त्याच्यामध्ये.
ते फक्त म्हणजे पॉपकॉर्न मशीन आपण आता बघतो, पॉपकॉर्न मशीन मध्ये काय होतं, ते सगळे असे वर उसळले जातात, बरोबर, मक्याचे दाणे खाली असतात आणि ते उसळले जातात.
हो.
तसं ChatGPT त्याला जे माहिती आहेत शब्द, त्याच्यामध्ये जे फीड केलेले शब्द आहेत त्यांना तो असा उसळत असतो तुमच्या विचारांचा आणि तुमच्या भावनांचा आणि तुमच्या प्रश्नांचा रोख लक्षात घेऊन.
हं.
मग एका पॉईंट नंतर 10 मिनिटांनंतर तुम्ही जर हुशार असाल तर तुमच्या लक्षात येतं की हे फक्त बुडबुडे आहेत, याच्यामधनं जेन्युइनली तुम्हाला काय विचार नेमका मिळतोय, तुम्हाला जे म्हणायचं आहे ते त्यात नेमकं म्हणजे मांडण्यात येत आहे का.
आणि याला काही अर्थ आहे का की हे फक्त 4-5 शब्द एकत्र करून फेकले आहेत तुमच्याकडे?
येस.
हा धोका तुम्हाला बघायला हवा आणि तुमच्या बुद्धीचं संवर्धन आणि संरक्षण हे तुम्ही करायला हवं. कारण तुम्ही जसं इझी वे म्हणून तुम्ही त्या गुगलकडे जाता, ChatGPTकडे जाता, पण त्यामुळे तुमची बुद्धी काम करे नाशी होते.
हळूहळू ते
आणि म्हणजे एक डार्विनचाच नियम होता की जे तुम्ही वापरत नाही ते नष्ट पावतं.
हो.
आपल्या शरीरामध्ये असा एक भाग आहे जो आपण न वापरल्यामुळे नष्ट झालेला आहे. आपल्याला आधी आपण माकड होतो, त्यामुळे आपल्याला आधी पुच्छ म्हणजे शेपूट होतं.
म्हणजे शेपूट होतं.
शेपटाचा वापर आपला कमी झाला, त्यामुळे आता आपल्याला शेपूट नाही आहे, एक छोटंसं मंकी टेलचं हाड फक्त आपल्यामध्ये असतं, बरोबर आहे.
बरोबर.
तसं तुमची बुद्धी देखील ही गळून पडू शकते. तुम्हाला काही असं होऊ शकतं की मला आता काहीच सुचत नाहीये, बॅटरी डेड झाली, तुम्हाला खरंच काही लिहायचं आहे, तुम्हाला परीक्षेचा अभ्यास करायचा आहे. तुमची माणूस असण्याची गंमत ही आहे की तुमची बुद्धी स्वतंत्र, तुमच्या भावना स्वतंत्र, तुमचे विचार आणि तुमची दृष्टी ही अनमोल आहे.
बुद्धी स्वतंत्र आहे.
ते तुमचं सगळं बंद झालं तर तुम्ही काय करणार आहात?
फारच विदारक परिस्थिती होऊ शकते.
होऊ शकते. म्हणून याचा वापर कमी आणि मोजका ठेवायला हवा असं मला वाटतं.
आणि
दुसरा मला मुद्दा जो सांगायचा आहे, कारण तू AI विषयी देखील विचारलं, AIचा दुसरा मुद्दा महत्वाचा असा आहे की तुम्ही AIनी आता हवे तसे व्हिडिओज तयार करू शकता.
हो.
हे खूप भीतीदायक आहे, हे आपल्या समाजासाठी अत्यंत वाईट आहे. म्हणजे आता मी तुला उदाहरण देते की एक दंगल मला जशी हवी आहे, एक माणूस दुसऱ्या माणसाला मारतो आहे आणि एकानी एका पद्धतीचा पेहराव केलेला आहे, ज्यामुळे असं आपल्या लक्षात येईल की हा या धर्माचा तो आहे आणि दुसरा माणूस दुसऱ्या धर्माचा आहे, असं मी आता AI वर व्हिडिओज खोटे निर्माण करून त्याचे व्हिडिओज छोटे छोटे 10-10, 20-20 मिनिटांचे शॉर्ट्स तुम्ही जे युट्यूबवर बघता, इन्स्टावर बघता, फेसबुकवर बघता, ते आता असे शकुनी मामा ना, तो चालच खेळतोय ना आपल्यावर, त्याला आपल्याला ते असे मी निर्माण करू शकते आणि त्यामुळे सामाजिक तेढ ज्याला म्हणतात ती निर्माण होते, दंगली निर्माण होतात, एकमेकांविषयी वाईट.
धार्मिक कंटक. बरोबर. विश्रांतीनंतर एकदा पुन्हा हार्दिक स्वागत आहे या खास कार्यक्रमात आणि आपली खूप सुंदर अशी चर्चा, जी वैचारिक चर्चा आहे असं म्हणायला हरकत नाही आणि ती काळाची गरजही आहे. तर मनीषाजींसोबत सुरू आहे. हार्दिक स्वागत आहे पुन्हा एकदा.
हॅलो.
आणि खूप सुंदर विश्रांतीपूर्वी आपण AI आणि ChatGPT अशा दोन महारक्षकांबद्दल, राक्षसांबद्दल बोललो. आता त्याचा पुढचा प्रश्न मला त्याला जोडून असेल की पूर्वी कसं ना लेखक म्हणजे सध्याही म्हणजे तुमच्या जे सोबतचे आहेत ते स्वतःच्या अनुभवातून लिहायला शिकायचे, पण आता तुम्ही म्हणताय की अनेक असिस्टंट डायरेक्टर तुमच्याकडे येतात, तर ते स्वतःच्या अनुभवातून लिहिणं हे किती गरजेचं आहे आणि त्याची पारख कशी होते, म्हणजे गरजेचं आहे का?
पल्लवी, सगळंच लिखाण हे तुम्ही ज्या ठिकाणाहून उभे आहात आयुष्यामध्ये, तुम्ही ज्या नजरेनी विषयीच लिखाण असतं. मग तुम्ही कोणत्या पात्रांविषयी लिहित असता, अनुभव नसला तरी तो स्वानुभवच होतो. त्यामुळे जेव्हा मृणाल माझ्याकडे आली आणि आम्ही तिने लिहिलेल्या कथेवर विचार करत होतो, तेव्हा मी माझ्या नजरेनी माझ्या दृष्टिक्षेपात आलेल्या ज्या बायका होत्या, ज्यांना नवऱ्यांनी टाकलं होतं, काही मैत्रिणी होत्या ज्यांनी डिव्होर्स घेतला होता, काही अशा होत्या ज्या सासूकडे राहत होत्या आणि सासू वेगळी होती, कारण तोपर्यंत सासू आणि सुनेचं नातं हे खाष्ट असतं आणि विषारी असतं, असं आपल्या टीव्ही सिरियल्सनी इतकं डोक्यामध्ये भरून ठेवलं होतं, बिंबवून ठेवलेलं आहे.
बिंबवून ठेवलंय सगळं.
आणि माझं आणि मृणालचं मत होतं की हे आपल्याला ब्रेक करायला पाहिजे, कारण ते बघून बघून इतके संस्कार तुमच्या सासवा सुनांवर होतात की असं वाटतच राहतं कुठेतरी सुप्तपणे. मला तुम्ही सांगा, रोज तुम्ही ती सिरीज बघता, रोज, त्याचा काहीतरी भावनिक परिणाम तुमच्यावर होणार का नाही?
नक्कीच नक्कीच.
हा, म्हणजे एक संतांचं असं वचन आहे की दगडावर जर ती दोरी घासली त्या विहिरीचं पाणी काढताना, तर त्या दगडाला सुद्धा त्या दोरीचा बरोबर वळ येतो काही वर्षांनी. तर तुमचं संस्कारशील मन आहे, तुम्ही काय दगड आहात का? तुम्ही वर्षानुवर्ष अशा सिरियल्स बघता, खाष्ट नणन, खाष्ट हे, म्हणजे एखादी महत्वाकांक्षी बाई असली की ती विदेशी पॅन्ट आणि शर्टच घालणार, जी पारंपरिक असेल ती साडीतच दिसणार, सासू सून असं तू काहीतरी तुमच्यावर परिणाम होतो का नाही होत, मला तू सांग.
साडीतच दिसणार. नाही, नक्की होणार.
आणि त्या पद्धतीने तुम्ही वागता का नाही तेव्हा. तर हे सगळं ब्रेक करण्यासाठी म्हणून आम्ही परत म्हणजे ते समाजाकडे बघता बघता, आपल्या भोवतालचं जे सत्य आहे, माणसं आहेत त्यांच्याकडे बघता बघता तो स्वानुभव करून घेत मग लिखाण, यातच खरी गंमत आहे आणि हीच खरी लिखाणाची खरी मॅजिक आहे असं मला वाटतं.
मॅजिक आहे आणि जादू आहे ती.
किंवा इंस्टाग्रामवरच्या छोट्या छोट्या क्लिप्सचा म्हणा, हा आपल्या मनावर आणि आपल्या बुद्धीवर आणि ओव्हरऑल आपल्या पर्सनॅलिटीवर फार वाईट परिणाम होतोय. तुमचा पेशन्स कमी होतोय, तुमचा संयम कमी होतोय, तुम्ही सतत अधीर असता आणि तुमच्यामध्ये एक अस्वस्थता अशी निर्माण होते, ज्यामुळे एकदा अस्वस्थता निर्माण झाली ना पल्लवी, की मग तुमचं बीपी वाढायला लागतं, तुम्ही बेचैनी होत राहते, असं वाटत राहतं की काहीतरी हवंय आणि आपल्याला का मिळत नाही, आणि तुम्ही ते सारखं स्क्रोल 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 करत असता.
बेचैनी होते.
असं खरं तर करायला नको. त्यामुळे लॉंग एंगेजमेंट्सकडे आपण वळूया. आपण एखादं पुस्तक घेऊन कमीत कमी त्याची 5 पानं तरी वाचलीच पाहिजे असा एक संकल्प करू. नवीन वर्ष आहे, संकल्प जरूर करा आणि पल्लवीला कळवा चॅनलवर की खरंच काय, किंवा एखादी कविता घ्यायची आणि ती कविता माझी जोपर्यंत पाठ होत नाही तोपर्यंत मी इंस्टाग्राम उघडणार नाही, असं आपण करू शकतो.
<laughs> येस.
तू मला म्हणालीस पल्लवी की तुमचं इंस्टाग्राम तर काहीच नाही आहे मॅडम, मी तुम्हाला फॉलो करते, पण माझं कारणच ते, कारण मला असं वाटतं की मी यात गुंतले तर फार लवकर गुंतेन, त्यामुळे मी अगदी काहीही त्यात टाकत नाही.
हो. <laughs> बरोबर, त्याच्यामुळे.
असे संकल्प करा की मी एक कविता जोपर्यंत माझी पाठ होत नाही तोपर्यंत मी परत इंस्टाग्राम उघडणार नाही, किंवा नवीन जो तुम्ही एक व्हिडिओ बघाल त्याची लांबी ही मिनिमम 10 मिनिटाची असायला हवी असं बघा. परत एकदा संगीत ऐकण्याकडे आपण वळायला हवं. एक गाणं पूर्णपणे शांतपणे. पूर्वीच्या काळी कसे लोक रेडिओ सोबत सगळं काम करायचे, त्यामधनं एक सुकून ज्याला आपण म्हणतो हिंदीमध्ये, तो सुकून यायचा, मानसिक शांती यायची.
खूप छान. येस.
तसं रेडिओ परत लावून ज्यावर आपला कंट्रोल नसतो की याच्या पुढचं गाणं काय लागणार आहे, आपल्या हातामध्ये मोबाईल आला की आपला कंट्रोल असतो, मला हेच गाणं ऐकायचंय, मला तेच गाणं, मग नवीन डिस्कवरीच होत नाही.
हां.
त्यामुळे परत एकदा रेडिओ लावणे आणि तो अर्धा तास ऐकत ऐकत काम करणे, हे सगळे नवीन संकल्प आपण करायला हवे असं मला तुम्हाला मित्रांनो अगदी जोरकसपणे सांगायचं आहे.
<laughs> आणि खूप महत्वाचा मोलाचा संदेश आपण ओव्हरऑल सगळ्यांनाच दिला आहे, म्हणजे लहान मुलांपासनं तरुण पिढी असेल, ज्येष्ठांपर्यंत असेल. तर खूप खूप धन्यवाद. अगदी वेळात वेळ काढून अतिशय सुंदर अशी मुलाखत ही रंगली.
Thank you.
निश्चितपणे दर्शक हो, तुम्हाला जर ही मुलाखत आवडली असेल तर तुमच्या प्रतिक्रिया मात्र आम्हाला गरजेचं आहे, कारण त्या प्रतिक्रिया आमचा उत्साह वाढवणारा आहे. तर नक्कीच प्रतिक्रिया द्या आणि बघत राहा अजिंक्य भारत न्यूज. आणि खूप खूप धन्यवाद तुम्ही आमच्याशी जोडलात आणि पुढच्या वाटचालीसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या संपूर्ण टीमतर्फे हार्दिक शुभेच्छा.
Thank you. धन्यवाद. Thank you so much. Thank you.